मला <laughs> एक सूचना आली दर रविवारी तुम्ही जनता दरबार ठरव माझा रोजच जनता दरबार चाल मी येतच चोवीस तास येत जातच नाही कुठे एखादा दिवस काय कारखान्याची काम असली मुंबईला पुण्याला कुठं गेलो तर एखाद्या दिवस याच्यावर सकाळी सकाळी नाही नाही सगळ्यात झालं त्या ठिकाणी येखा तर तुझा दिवस द्या रवि या सकाळी गाडी वाटता ना माहिती तू येताही फक्त मला एवढंच तुम्हाला एक सांगायचंय प्रॉब्लेम आहे का अनेक मंडळीला सकाळी उठलं का रात्रीपर्यंत बाकी काही विषय नाही तालुक्यात फिरणं किंवा लोकांमध्ये जाणं एवढाच विषय आहे आता माझं काय होतंय कारखाना आहे इंग्लिश मिडियम आहे आयटीआय आहे पतसंस्था आहे सोसायटी आहे अनेक संस्था आहे या सगळ्यांची काम करून

तिनेही पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील आभार मानण्यासाठी मी उभा आहे आभार सर्वपथक दादांचे मत ह्या वेगळ्या गोष्टीसाठी पराभव मनाला नाव न घेता दुसऱ्या दिवशी सकाळी दशक्रिया करायला सत्तेशी दादा बाहेर पडले मनापासून आनंद झाला की एखादा नेता कसा असायला पाहिजे त्याचं मूर्तिमंत उदाहरण दादांनी आपल्यासमोर समोर आणि मग दादांनी जर मूर्तिमंत उदाहरण घालून दिले तर मग मात्र आपण सुद्धा त्या पावलावर चालायला ना हरकत नाही माझी ना विनंती आपल्या सगळ्यांना येथील जाईल मी आमच्या पक्षाच्या याच्या अनेक मीटिंग मी प्रत्येक वेळेस तेच सांगेन की फक्त कार्यकर्ते मतदान करत नाहीत आपल्याला मतदान सर्वसामान्य लोक करतात आणि सर्वसामान्य लोकांच्या लो सुख दुःखात आपण जो जो कोणी पोहोचल दादा ती सगळ्यात मोठी गोष्ट असणार आहे आणि मला वाटतं आपण आपल्याला इलेक्शन सुरू पार्ट आहे परंतु सामाजिक जीवनामध्ये काम करत असायचं करायचं आपल्याला तर आपण सगळ्यांनी आपण एवढी सगळी टीम आहे एवढी सगळी लोक एकत्रित असल्यावर या सगळ्यांनी जर सर्वसामान्य लोकांचा केंद्रबिंदू मारून जर काम केलं तर मला वाटत नाही की इथून पुढची कोणती इलेक्शन असेल किंवा इथून पुढचा कोणताही कार्यक्रम असेल हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही दादा मी आपल्याला आभार व्यक्त करतो आपल्याही सगळ्यांना विनंती करतो की आजचा प्रत्येक दिवस रोज भाजपांना शंभर लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे सगळी काम सगळ्या समस्या सोडू शकत नाही पण समोरच्या नाश्वास बसला पाहिजे की अफवा जाती हा माणूस प्रयत्न करतोय हा एवढा विश्वास गमावला की मला वाटत नाही कोणत्या इलेक्शनला आपल्याला आजची जी घटना घडली ठीक आहे किंवा तरी सुद्धा दादा सहासष्ट हजार लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला थोडे नाही सगळे मला नव्हत असं मला माहित नाही काय म्हणतो तर मी ज्या एंगलनी पाहतोय सहासष्ट हजार लोकांचं प्रतिनिधित्व दादा आपल्याला करायचंय मी आपल्या मनापासूनच स्वागत करतो की आपण सगळ्यांनी उठून आपण लगेच दुसऱ्या दिवशी बाहेर पडला लोकांच्या सुख जायला सुरुवात केली आपण सुद्धा आपले जे काही आपले दावे असतील ते आपण आता बाजूला ठेवू आणि ते बाजूला ठेवून पुढच्या ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या त्या एकत्रितरित्या करायच्या मी आपल्या सगळ्यांचं मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झाला आपलं मनापासूनचं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय भारत जय जय